आहे ना. मिस्टरांची झाली आंघोळी, लवकर तयार झालेत, निघायचंय. Good morning friend. बघा किती फ्रेश मॉर्निंग आहे. डायरेक्ट सूर्यच येतोय चेहऱ्यावर खिडकीतूनच. मला बोलतायत रोज सूर्य नमस्कार घालून घालून सूर्य समोर आलाय. खूप मोठी खिडकी आहे, उघडली नाही अजून आम्ही, अर्धीच उघडली. पावसाळ्यात पण आल्यावर खूप छान आहे. गरम पाणी घेतले मिस्टरांना चहा.
या चहा प्यायला.
होतच तिथं आहे का नाही सगळं. कॉफीचे असे पॅकेट दिले. मस्त झोप लागली ना.
मस्त एकदम first class. Yes.
Good morning. <laughs> मी पाणी पिते.
मस्त. साखर कमी पडणार, दोनच पाकिट आहेत ना, लोकांना कमी पडेल मला, बरोबर आहे.
दादू झोपलाय अजून. तयार. शुगर,
शुगर वगैरे सगळं टाकले, रेडी आहे, रेडी आहे सगळं.
दूध, दूध पण
दूध, शुगर सर्व टाकले.
2 मिनिटच घ्या. बघा गरम गरम कॉफी मिस्टरांनी बनवली आहे. एन्जॉय.
केल्या आणि मुलाचं नाव जहांगीर नुसतं टाकलं.
बघा TV कसा लावायचं, एवढं मस्त पिक्चर चालू आहे.
<laughs> लय ट्रोल केलं तर बोलते आजपासून कधीच करत नाही. मग काही लोकांनी बोलले नाव चेंज कर ना, सोपं आहे. रात्री दोन ठेवलं असतं.
बघा पूर्ण खिडकी उघडली आहे. यांना मी असं असं करा म्हणत होते, पण त्यांनी सगळं घरात असं बसायचं कोवळं ऊन दिलं असतं सकाळी अंगावर तर खोलतच नव्हते खिडकी. AC बंद करू. चला आता आपले निघायची वेळ झाली. इथे बघा आता सामान घेऊन गेले, मोबाईल चार्जर वगैरे विसरायला नको. तर मी ड्रेसच एकच येताना घालून आलेली आणि हे ओरडत होते बॅग किती भरून एक दिवसाची एक दिवसाची, तरी माझा एक रिटर्नचा ड्रेस राहिलाच. हे आम्ही लंच आणलेलं, ते व्हिडिओ करताच आला नाही. जेवायला गाडीत जेवायचं की बाहेर जेवायचं, बाहेर म्हणजे असं निसर्गात जेवायचं होतं, पण ते मिळालंच नाही वेळ गाडी चालवण्याच्या नादात. 4चं लग्न होतं, मग पोचायचं होतं आम्हाला. चला आता आम्ही निघतो आणि नाश्ता करूया. चहा कॉफी आम्ही दोघांनीच घेतलेली. चला आता पुढचा प्रवास बघूया. बघा आम्ही आता ऊन कडक झालंय, 8:30चंच आहे ना, 8:45 झालेत. प्रणीतला ऑफिस जॉईन करायचं आहे, तर इथंच थोडंसंच फोटोशूट केलंय. परत आता आम्ही आल्यावर बघू हे सगळं. हॅलो, हां निघा. हां व्यवस्थित बंद कर, चावी आहे आमच्याकडं. आणि बघा या मावशी गप्पा मारत होत्या. छान आहे स्टाफ. चला फ्रेंड्स, आपण आता निघूया. आम्ही ह्या हॉटेलमधलं काय फक्त स्टेच केलं, जे दिलं होतं कॉफी चहा तेच घेतलं. आता नाश्ता पण होता रूममध्ये अलाउड, पण आम्ही बोललो आता बाहेरच खाऊया काहीतरी. आणि प्रणीतचं आता मंडे असल्यामुळं त्याला दुपारीपर्यंत मी सांगितलं जॉईंट कर, आणि त्याचं लॅपटॉप वगैरे तो घेऊन आलेला, तर म्हणलं तू जॉईंट करून ठेव, मग आम्ही पोचू. कारण बसनी जाणार पुढं तर तो सोबतच सोडणार ना आता आम्ही त्याला. मग इकडे एक भिलार गाव आहे, पुस्तकांचं गाव, पाचगणीपासून थोडंच आहे अंतर. तर मी मिस्टरांना म्हणलं आपण ते बघूया चला. मग आम्ही आता नाश्त्यासाठी थोडंसं हुडकतोय आणि काय नाश्ता करावा ते पण हे झालं आहे. बाहेर आलं की मला असंच होतं, कन्फ्यूजच होतं खाण्याचं. आणि खाण्याचं काय होतं, चांगलं म्हणजे भेटलं की काय नाही, सगळं मग हे होत राहतं, खावं तर आता लागणारच भुकेला आपल्याला. तर इकडे आम्ही असं स्टॉलवर पण गरम गरम बघत होतो, तर बसून खाण्यासाठी मग आम्ही आता हुडकत होतो. हे सर्व पाचगणीमधलं आहे. पहा असे बस असतात, सकाळचा टायमिंग आहे. आता गाडी पार्क करून मग आम्ही बघ. चला आपण नाश्ता करूया. आलोय इकडे उडपी, उलट दिसतंय, उडपी आहे. चालू झालंय का नाही अजून? बघा एवढे लावलेत त्यांनी, भुर्जी पाव, मॅगी, उपमा, ऑमलेट, चिकन खिमा. बापरे, हे पण नाश्त्याला ठेवलेत पदार्थ. कांदा भजी, ऑनियन भजी, पोहा, हे इकडं पराठा, पावभाजी, पुरी भाजी, मिसळ पाव, डोसा. आम्ही नाही खाल्लं तिकडे, दुसरीकडे चाललोय.
महाबळेश्वर जवळ आलं महाबळेश्वर.
गडबड व्हायची.
सरळ.
हां, कुडाळ लिहिलं तिकडं.
सरळ आहे.
दिशा.
सरळ आहे ना नक्की?
हा.
सरळ घ्या.
मग इकडं महाबळेश्वर हा असेल, हा असेल.
नाही, सरळ आहे.
सरळ दाखवतोय.
हम्म.
बघ.
बघा, इथं लिहिलंय कुडाळ महाबळेश्वर.
ते पुढे जाऊन हा वाला टर्न तिथेच कनेक्ट होणार.
हा, इकडे जातात ना गाड्या.
तिकडे जाऊन कनेक्टच होणार, समोरच होणार.
हां, इकडे जायचं, कारण तू महाबळेश्वरकडे जायचं तो आहे मला वाटते, कारण तू महाबळेश्वरच्या रस्त्यावर आहे.
सरळ हा वाला बघा, पुढे जाऊन तो कनेक्ट होणार.
दाखवत आहे.
मिनी ग्रीन विली काय लिहिलंय.
तो मेन रोड आहे, हा म्हणजे वेगळा रोड आहे, इंटरनल रोड आहे, कारण गाड्या नाहीत ना इकडे जास्त. है ना? हॉटेल भारी भारी आहेत. हॉटेलची कमी नाही, पण तरी बुकिंग मिळत नाही, फुल असतं.
अशी बसली आहे बिल्ली.
ही तिकडून आलेली गाडी ना, ह्या गाड्या दोन होते ना आपल्या तिथून क्रॉस झालेली.
धनगरवाडी, पाचगणी. कचऱ्याची बघा कशी विल्हेवाट लावतात ना. निसर्गाचं स्वच्छ ठेवलंय त्यांनी सगळं.
तरी मस्त होमस्टे बनवू शकतो इकडे, एकदम छान. आलं ना.
आता कादंबरी आम्हाला बोलले ते काका की जाऊन तुम्ही पुस्तकं दिसले नाही ना तर तुम्हाला.
कुठं सांगितलं ते बरोबर सांगितलं.
हे बघा, हे पुस्तकांचं गाव.
तुम्हाला.
आम्ही घरी धन शब्दांची रत्ने.
तिकडं ना उतरून जायचं बोलले असं.
हा रस्ता नाही का?
हा विला आहे कुणाचा तरी, शिवलक्ष्मी. नॅचरल पक्ष्यांचे आवाज घ्या. आणि घाम तर आम्हाला अजिबात येत नाही आहे ना हो? काय हो, घाम असा आलेलाच नाही आहे. अशी झाडं. काय भेटलं दाद्याला?
मँगो फ्रुटा.
<laughs> कैरी पडलेले आहेत भरपूर.
वरती आहे.
भेटलं एक पुस्तकांचं गाव.
वरती नाही, वरती वाचायचं ते खाली पुस्तकं आहेत.
गोव्याला आम्ही किती मोठी लायब्ररी बघितली.
इथं बसून वाचायसाठी.
अच्छा, म्हणजे घेऊन नाही जाऊ शकत.
नाही, तिथंच बसायचं आणि वाचायचं. बघा, पुस्तकांचं गाव भेटलेलं आहे एकदाच. अशा पायऱ्या आहेत. हे असं बसून वाचायचं. हे आपण चढून आलेलं.
आवाज कसला?
कथा वाचायच्या का? चप्पल काढायची? हां, thank you. खालती आहे बोलल्या.
थोडीशी.
बसू शकते दाद्या. दाद्या बस इथं ह्याच्यासाठी. हे सर्व कथा आहेत बघा, त्यांनी असं ठेवलेलं आहे व्यवस्थित. जे पाहिजे ती तुम्हाला एकदम जुन्यातली जुनी पण कादंबरी काढून, भालचंद्र नेमाड्यांचं पण हे झूल, हे पण म्हणजे हे वाचलेलं आहे त्यांचं थोडंसं. ही पण छान आहे कादंबरी, खूप सुंदर सुंदर आहे. लाईटमुळं आता दिसतंय की नाही. हे बघा, हे चौघी जणी पांचाली. हे पहा, इथं असं घ्यायचं, रीडिंग करत बसायचं.
हम्म.
हे आहे संध्या. मला तर खूप आवडतात असे पुस्तकं वाचायला. हे असं कपाट आहे, इथे पहा लिहिलेलं आहे पुस्तकांचं गाव भिलार. पुस्तके फक्त वाचनासाठीच उपलब्ध आहे, विक्रीसाठी उपलब्ध नाही. इथे यायचं आणि पहा सिटिंग अरेंज आहे तिकडे, तिथे वाचत बसायचं, रीडिंग करत. दादा बस इथे.
हम्म.
पुस्तके नाही तिथं.
मस्त आहे पण.
मृत्युंजय <laughs> गौतमाची गोष्ट.
मराठी.
बायडिंग केलेले पुस्तक आहेत पहा हे. त्यांनी बायडिंग कसे करतात, पुस्तक जास्त दिवस टिकण्यासाठी असं बायडिंग बघा करतात. हे गौतमाची गोष्ट पुस्तक आहे बघा, खूप सुंदर आहे. असं वाचनाचा आनंद घेऊ शकता तुम्ही. बघा, मुलांसाठी असं सिटिंग अरेंज केलेली आहे त्यांनी. आणि असं रमवून जायचं, असा हा आनंद कुठेच नाही आहे. हे पहा, नावेतले 3 प्रवासी, हा पण पुस्तक आणि बायडिंग केलेले आहेत सगळे. किती त्यांनी काळजी घेतलेली आहे पुस्तकांची दिसते. तर खूप छान वाटलं मला तर. हे कवितांचं आहे, कविता धरण्याआधी आणि नंतरच्या, खूप सुंदर सुंदर. ही विकत नाही, इथंच बसायचं आणि रीडिंग करायचं. तर मी एक तुम्हाला 10 बोलून दाखवते. आपल्या मान्यात सत्य लपलेलं असतं, तसं काही बोलता आलं नाही तरी त्यात आपलेपणा जपलेला असतं. आपलेपण उधळून द्यायचंच असतं. मेघागत त्या त्यागातून आणि उधळूनही उभं राहायचं असतं पुन्हा आपलेपणातून. हे सगळे कविता आहेत पहा, 1 2 3. तर मी आता एकची पण वाचून दाखवते. 1. मृगाचा पाऊस पडून या गेला, प्रसव वेदना शिवार मातीला, हिरवाई लेऊन तरारले बीज, जाहले आज कुणब्याचं चीज, नव्या नवलाईने थरारला बाप, आता त्याचं गणगोत रानातलं पीक. पहा, 100पर्यंत सगळ्या कविता आहेत. 25 ही तुम्हाला मिळालं तर विकत घ्या, खूप छान रमायला होतं. आता ही 1 नंबरच्या ह्याची कविता मी तुम्हाला वाचली, 10ची वाचली. 4.
वहिनीच्या बांगड्या असं रमण्याचा आनंद.
जोशींचं आहे ना?
हां.
जोशी.
जोशी, यगो जोशी. संत गाडगे बाबा, मला ओळख ओळखा सुखी व्हा. संत गाडगे बाबा. गुन्हेगार. पुस्तकांचं गाव भिलार गाव आहे. आपण कथा भागामध्ये आलो आहोत आणि इथे त्यांचा रूल आहे की पुस्तकं विकत घ्यायची नाही, घ्यायची आणि इथेच रीडिंग करून ठेवून पुन्हा द्यायची.
चला, मस्त आहे.
तर असा आनंद घ्यायचा. छान छान कथा पुस्तकं आहेत. मोलकरीण, you can also win, हे सगळे पुस्तकं आहेत. ऑल्सो विन, गौतमाची गोष्ट, चौघी जणी.
केलंय, पूर्ण केलं.
इथे पण ठेवले तसे. हे पहा, पुस्तकांचं गाव भिलार.
म्हणून मी करत नाही. असं काय बोललो नाही.
हे पण दिले. रेडिओ लावला इथं. छानशी रांगोळी पण काढली आहे. जुन्या टाईपचं इथे जातं पण आहे बघा खाली. रांगोळी पहा सुंदर. रेडिओ लावलाय तिकडे. माझी पर्सन. आणि हे चिऱ्यांचं घर आहे. रेडिओ बघा, मस्त अशी घर, घरासमोर झाड.
झाड आहे समोर.
ही शेती
ही स्ट्रॉबेरीची. आता ते काढून झालं असेल ना, ही स्ट्रॉबेरी ती काढून झालं. ते पेरूचं झाड, पेरू लागले.
ओपनच ठेवतात ते.
हे रामफळ आहे का फळ? नाही नाही, हे रामफळ आहे, रामफळ, रामफळच आहे, रामफळच झाड आहे.
ओपन आहे बघा ते वालं.
पेरू नाही, रामफळ आहे. त्याला वरती हे नाही ना गोल.
ठेवले नाहीत ना.
स्ट्रॉबेरीची शेती प्रत्येकाच्या घरासमोर.
तरी छोटे छोटे आंबे लय पडले, वारं सुटलं होतं ना त्या दिवशी. पकलेले आहे. कडक नाही, त्या दिवशी हवा सुटली होती, सांगितलं ना तुम्ही. हवा आणि 3 दिवस सलग पाऊस.
अशी बघा काम करते आजी. <laughs> काम करून चालल्या. <laughs> बघा, नुसतं कॅमेरा टाकला तर लगेच जिथल्या तिथं. <laughs> छान छान. <laughs> काय नाव तुमचं?
अंबाबाई लक्ष्मण ढेबे.
हा.
आडनाव ढेबे.
हा.
नाव अंबाबाई, उद्योग उद्योग अंबाबाई.
हा.
तुळजा भवानी माझी आई, दोघवा माझी ग बाई.
हा.
तुळजापूर आहे ना?
हा हा.
पंढरपूरच्या तिकडं.
तिथले आहे.
तो पण आहे ह्यो.
हा. हा.
फोटो काढा तिथं.
हा, काढलाय की लगेच. येऊ का? ठीक आहे, ठीक आहे.